इथे non veg ची पूर्ण म्हणजे कसर भरून काढते ती भाजी. अ, लसूण मेथीची भाजी आहे, पनीर मसाला आहे. या दोन तीन भाज्या इथल्या एकदम टेस्टी आहेत.
आणि आमची जेव्हाही ट्रिप होते आम्ही इथे आवर्जून जेवतो. ती शेवग्याच्या शेंगाची भाजी घरच्यासारखीच चव आहे आम्हाला बघ आणि खूप आवडतं जेवण इथलं.
आम्ही नेहमीच येता जाता इथं नाश्ता जेवण हे करतो. इथं मसाले विसाले एकदम चांगले असते आणि क्वालिटी असते जेवणामध्ये. इथली फेवरेट डिश आमची तवा बेसन आवडते. त्याची चवच वेगळी. तवा बेसन ठेसा फार टेस्टी असतो इथला, तिखट नसतो आणि एकदम चांगला असतो.
आतापर्यंत आपण खरडा चिकन, खरडा मटन खाल्ला असेल, पण खरडा बेसन तुम्ही खाल्लाय का? ते खायचं असेल तर तुम्हाला हॉटेल साईला व्हिजिट करावं लागेल. इथं फक्त बेसन भाकरीच नव्हे तर या ठिकाणी तुम्हाला पनीर तुफानी देखील मिळतं. केळीच्या पानावरती तुम्हाला हे पनीर तुफानी ते तुमच्या पुढं सादर केलं जातं आणि त्याची चव जे आहे ती अप्रतिम आहे. चला तर आपण आता हॉटेल विषयी अधिक माहिती जाणून घेऊया. आपण गावाकडे गेल्यावरती किंवा शेतात गेल्यावरती बरेचदा झाडाखाली बसून ज्या पद्धतीनं जेवण करतो त्याच पद्धतीचा जेवणाचा आनंद तुम्हाला या ठिकाणी हॉटेलमध्ये देखील घेता येणार आहे. तर मंडळी, या ठिकाणी आपल्यासोबत अनेक खवय्ये आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेतोय. तर सर, सर्वप्रथम परिचय द्या.
मी प्रकाश धालगडे, शाखा अभियंता, पी डब्ल्यू डी. आम्ही नेहमीच येता जाता इथं नाश्ता जेवण हे करतो. इथं मसाले विसाले एकदम चांगले असते आणि क्वालिटी असते जेवणामध्ये. इथली फेवरेट डिश आमची तवा बेसन आवडते.
तवा बेसन म्हटलं तर ते घरीही तुम्ही खाऊ शकता. मग अशा वेळी तुम्ही हॉटेलमध्ये आणि त्यातही साई हॉटेलची निवड करून याच ठिकाणी.
नाही, त्याची चवच त्याची चवच वेगळी. तवा बेसन ठेसा फार टेस्टी असतो इथला, तिखट नसतो आणि एकदम चांगला असतो.
बर, धन्यवाद सर. पण मॅडम आहेत, त्यांच्याकडनं देखील जाणून घेऊया. म्हटलं मॅडम, नाव सांगा.
विद्या भालेराव. बुलढाण्यावरून आलोय आम्ही आणि आमची जेव्हाही ट्रिप होते आम्ही इथे आवर्जून जेवतो. ती शेवग्याच्या शेंगाची भाजी घरच्यासारखीच चव आहे आम्हाला बघ आणि खूप आवडतं जेवण इथलं. काळ्या रश्श्यातली भाजी खूप छान असते.
म्हणजे non veg जेवणाची आठवण येणार नाही.
नाही, शेवग्याच्या शेंगाचीच आठवण आहे.
सर देखील आहेत. सर, तुमच्या आवडतीची कोणती भाजी?
शेवग्याच्या शेंगाची भाजी आहे. इथे non veg ची पूर्ण म्हणजे कसर भरून काढते ती भाजी आणि बाकी भाज्यांच्या चवही पण पूर्ण म्हणजे घरच्यासारख्या आहेत.
काही ऑप्शन म्हणून भाज्या निवडून ठेवल्या आहेत का तुम्ही या ठिकाणी की आज शेवगा नको, ही भाजी मी इथं ट्राय करेन?
हो, लसूण मेथीची भाजी आहे, पनीर मसाला आहे. या दोन तीन भाज्या इथल्या एकदम टेस्टी आहेत.
आपल्यासोबत शालेय विद्यार्थी देखील आहेत, त्यांच्याकडनं देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. जेवण कसं वाटलं तुला?
जेवण घरच्यासारखंच आहे. माझी मम्मी जशी घरी बनवते तसंच इकडचं जेवण आहे. मला इकडे जेव्हाही आम्ही येतो इथे जेवतो. माझं नाव कार्तिक भालेराव आहे. बुलढाण्यावरून येतो मी. मला इकडचे खास दाल फ्राय आवडतो, त्यासोबत भात पोळी, ते खूप घरच्यासारखे वाटते ते माझे. ते सगळ्या भाज्या आवडतात मला, पण माझं एक स्पेसिफिक दाल फ्राय मलाही जास्त आवडते.
धन्यवाद दादा या ठिकाणी अधिक माहिती दिल्याबद्दल. चला तर मित्रांनो, आता अधिक वेळ न घालवता हॉटेलचा पत्ता जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव दत्तू शंकर भोकरे. या हॉटेल आपण दोन हजार नऊ मध्ये सुरू केलं होतं. समोर पहिले दोन खूप मोठे मोठे वडाची झाडं होते, तर त्याला झोके वगैरे बांधले होते. तर त्यावेळेला ते झोक्यांचं खूप आकर्षण होतं. सगळे ते झोपाळेवालं हॉटेल, झोपाळेवालं हॉटेल असं म्हणून अं, ओळखायचे हॉटेलला.
आपल्या हॉटेलचा संपूर्ण पत्ता सांगा.
संभाजीनगरपासून पंचेचाळीस kilometre, Ajanta highway. Phone number nine four two one four two nine five one seven.
धन्यवाद दादा या ठिकाणी आम्हाला अधिक माहिती दिल्याबद्दल.